मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलोया पेडगाव आदत मैदानात. पेडगाव आदत मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. 15 मध्ये गटपास झालाय बैल हा. कुठल्या गावचा बैल आहे?
देवापूरचा आहे.
देवापूरचा बैल आहे.
हा, सावकार.
काय नाव त्याचं? सावकार. देवापूरचा सावकार. आज कोणा संग पाहायला सावकार?
आज गाण्यांचं वस्त्र.
होय. फायनल झाले ते का वासराचं या बैलाचं?
फायनल ह्याची 30 आहे ती.
तीस आहे ते.
हो.
मग चांगलं पळतंय.
हो.
मोठ्या बैलात अजून नाही पळायला?
मोठ्या बैलात शिरसोडी रायफल संघ, कळंबीच्या बावऱ्या संघ, मोठ्या संघ बरेच पळाली ती.
हा, चांगला पळतोय की मग.
हां,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू बघा, सुंदर आहे एकदम पावर. 36 मध्ये पाहिलंय का?
हा, 36 मध्ये.
36 मध्ये गटपास झाले. आज कोणा संग पाहिलंय वासरू?
बाजी संघ.
कुठलं हो?
आकारचा बाजी.
होय. आज चांगली पाहिली गाडी तुमची.
हम्म.
वासरू एकदम बावारल्या का सारखा.
हम्म. गाडी 4-5 मैदान झाले एकसारखं पळते आमची.
होय.
नारायणपूर 2 नंबर केला आम्ही, नेर 3 नंबर केला.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, ही वासरू पण गटपास झालेलं आहे. बाब्या नाव वाटतं वासराचं. कुठल्या गावचं आहे वासरू?
नुनेच आहे.
नुना.
हां, नुने कळंबी.
नुना रावड. नुने कळंबी.
कळंबी.
आज कोणा संग पायरा केलेला?
पहिला तिथलाच आहे सारखं मधला, आमच्या गावात शेजारचा राज. राज आहे नाव असं.
गटपास झाले की वासरू आज?
चालेल की.
चांगलं पाहिलंय वासरू तुमचं आज.
हो,
त्या मैदानात गटपास म्हणल्यावर आनंद आहे,
आनंद म्हणजे लय आनंद झाला.
कारण चांगली चांगली बैल पण गटाला मार खात्यात कधी कधी, आहे ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोनहिरा केसरीचा एक नंबरचा मालक आहे. सुंदर पण गटपास झालाय आज. आज विचारे कोणासोबत पाहिला? आज कोणासोबत पाहिला हो सुंदर?
आज कॉकटेल बर पळाला.
कॉकटेल बरं पाहायला.
हा.
माझं नियोजन मोठं केलेलं.
हो, आज मोठं नियोजन आहे.
चांगली गाडी पाहिली ना.
हा, एक नंबर पळाली गाडी.
सोनहिऱ्याला गाडी एक नंबर झालेला.
हो हो हो.
पासाला गत आहे.
लय गती, फुल स्पीड आहे.
डाव्या खांदी पळते ना?
दुई खांदे, दुई खांदे.
दोन खांदे, दोन खांदी फुल स्पीड.
हा, दुई खांदे. कुठनं टाका, फुल स्पीड.
शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.
बाया कुठल्या गावचं वासरू आहे?
चिखलीच आहे.
चिखलीच आहे ना.
हा, बजरंग.
बजरंग 56 मध्ये गटपास झाले आज.
हा,
तुमच्या तिकडच्याच बैलासोबत पाहिलं ना, संभाजीनगरच्या?
संभाजीनगरच्या बैलाबरोबर.
चांगली गाडी पाहिली तुमची.
हा,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. आज 56 मध्ये पाहायला.
शेट, कुठल्या गावचा बैल आहे हो?
ही अरुण मामा, अरुण दुरकरी, संभाजीनगरचा आहे.
होय.
हा.
आपल्या नियोजनात असतो.
हे असतं रे, मामाच आहेत आपलं. मग आपल्याकडे येतात बैल घेऊन मामा, तिकडे एक नंबरचे जॅकेट. आपल्याकडे कसं छोट हे अच्युत विठ्ठल, तसं तिकडे एक नंबरच्या गाड्या ती करतात.
होय.
आता मामानं स्वतः गाडी आणली, एक नंबर तासानं गटपास केलाय गाडीनं.
कुठला बैल होता आज?
आपला घरचा खोंड आहे बजरंग म्हणून, तो घरच्या खोंडाला त्यांना आपल्या प्रेमाखाती बैल दिलता, बजरंग बरोबर होता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. 55 मध्ये गटपास झाले. वासरू आदत आहे ना होय?
हो, आदत आहे.
कुठल्या गावचं आहे?
तातवडा.
होय.
हो.
आज कुणा संग पळाले ते?
आज मुंबईचा साई टाकला होता.
मुंबईचाच आहे. पहिल्यांदाच केलेलं नियोजन?
साई संघ पहिल्यांदाच.
होय. मैदान किती झाली वासराची आतापर्यंत?
साधारण तरी 13-14 मैदान झाली ती.
होय. गटपास करतोय.
गटपास, प्रत्येक मैदानात गटपास आहे.
सलग 11 मैदान.
हो, 3 वेळा गुलाल आहे त्याचा.
वासरू चांगला पायरा झाला तर राहणार फायनल.
हो.
आहे ना? आहेत ना दोन गुलाल? कुठलं?
2 गुलाल आहे त्याचे. बुधात एक केला, 3 नंबर केला, चतुर टाकला होता पुसेगावचा फायनलचा मानकरी.
हा हा.
आणि हा.
शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
वासरू ही तुमचं आहे ना?
हां.
38 मध्ये गटपास झाले हे वासरू.
हां.
त्यासोबत तो बैल पळायला होय.
हां, बावऱ्या.
काय नाव आहे त्याचं?
बावऱ्या.
बावऱ्या. हे वासरू वासराचा फायनल झालाय वाटतं.
हां.
कुठं झालाय?
पाचवडमध्ये त्या दिवशी.
पाचवा मध्ये झालाय होय?
हां.
मार्क लय दिसते.
हां.
तापट आहे.
हां.
पळतंय वासरू चांगलं. मग वय किती आहे त्याचं?
हो.
आदत असेल 17-18 महिन्याच.
आजच आहे. हां.
चांगलं पळतंय मग. मित्रांनो, पृथ्वी दादा खुटवड आणि जुळेवाडी यांचा राजा पण गटपास झाला आज. 35 मध्ये गटपास झाला. आज राजा कोणाबरोबर पळाला?
राजा शिव बरोबर पळाला.
हा, कुठला शिव?
शिव. शिव त्याचा होता नारायणगावचा.
नारायणगावचा. नवीन नियोजन केले आज.
नवीन नवीन.
कसं काय नवीन नियोजन केलं?
हे दादा गेलं.
दादानीच केलं होय?
दादा वासरू चांगलं एक नंबर पडले.
मग चांगलं वासरू पळत असेल. राजाबरोबर पळायचं म्हणल्यावर गतीचं वासरू पाहिजे नाही का ना?
हो, गती वासरू वासरू एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे 22 मध्ये.
राणा.
कुठल्या गावचं वासरू आहे?
कर्जत इंजिवली.
होय, कर्जतचं वासरू आहे. लांब ना आलाय तुम्ही?
हा, भरपूर लांबून आलो. काल आलो होतो वस्तीला.
काल आले ना? मग 2 दिवस झाले इथेच आहे.
हो.
किती बैल आणली ती?
दोन बैल आणलीत.
होय. आज पायरा कोणासंग केलेला त्याचा?
आज सरदार.
तोच सरदार का?
हा, सरदार.
याच सरदार सोबत पळाला मित्रांनो.
हो हो.
तो कुठल्या गावचा सरदार?
वडवली.
वडवलीचा सरदार. आपला उजवीनं तो डावीनं पळतोय का?
आपला डावीने, तो उजवीने.
होय. दोन्ही साईडनं कुठनं?
हा, दोन्ही खांदी.
इकडं पहिल्यांदा आला असेल तुम्ही.
हो, फर्स्ट टाइम. आपला पहिल्यांदाच पलतोय
होय, चालतंय.
गटाला.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडकीकरांचा बायजा पण 41 मध्ये गटपास झालाय. बायजा मग आज कुणासोबत पळाला हो बाईच्या?
बुलेट.
कुठला बुलेट?
देवराष्ट्र.
देवराष्ट्राचा बुलेट पळाला. बाईजा आपला दोन्ही साईडनं पळतो ना?
हा, दोन्ही गाडी.
आज आणला आदतला.
हो,
ओपनला का वाढला नाही काल?
बैल थोडासा आजारी आहे आता, कव्हर झालाय बैल थोडं तरी.
होय, वातावरणाच्या बदलामुळे ना,
हम्म. हम्म.
सर्दी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
बैल आताशी म्हणजे ह्यातनं कव्हर झाला, माझे बैल आजारी होते.
होय, आज चांगली पाहिली पण गाडी सांगितलं माणसाने. मित्रांनो, विठ्ठल नानांचा आणि निंबाळकर सरांचा सर्जा गटपास झालाय आज. आज कडेपूरच्या महाकाल बरोबर पाहायला नाना बसले ते गाडी नानाने छानली असेल. नाना आज गाडीवर तुम्ही स्वतः दुसऱ्या ड्रायव्हर बसलेलाच आज गाडी मग तुम्ही पुढे बघितली असेल पळताना.
नाही, खाली सोडायला.
सुट्टीला होता होय. गाडी कशी पाहिली आज मग?
चांगले पळायला.
आज त्यांनी बी सांगितलं गाडीला स्पीड लागला.
चला ताई, 2 मिनिटं.
चालतंय, शुभेच्छा नाना.
हा, हॅलो.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले, 46 मध्ये गटपास झाले. वासरू एकदम भारी आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
कडेपूरचं आणि वांगीचं.
कडेपूरचं होय.
हा, वांगी आणि कडेपूर.
काय नाव त्याचं?
महाकाल.
महाकाल होय.
हा.
महाकाल आज कुणावर पळालाय?
सरांच्या सरजा बरोबर, निंबाळकर सर.
सरांच्या सरजावर पळालाय.
हा.
पायरा टॉप केलाय अजून.
हो, झालंय, केलंय नियोजन. सागर मदने, कुणाल नांगरे, अक्षर पैलवान.
होय, मग आज गाडी चांगली पहिली असणार आहे.
हा. आज चांगली म्हणजे गाडी आज वाटतंय राहील गुलालात.
गुलाबात राहणार गाडी आहे ना?
हा.
फायनल झाली ती का वासराचा?
वासराचा आता परवा मागल्या एक आठवड्याभरात आमरापुरात एक नंबर केलाय बावाल बरोबर.
होय, कडेपूरचा महाकाल म्हणजे होच.
हो. हा, राईट, कडेपूर वांगीचा महाकाल.
होय,
मिलिंद दादा साळुंके, वांगी.
वासरू डावीला फक्त पळतंय,
हा, वासरू एक आपलं एकच खाली म्हणा डावीनं, आतनं बाहेरनं कुठनं पण येऊन दे, काय टेन्शन नाही वासराचं.
डावीला पोहोचतील. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. 16व्या मध्ये गटपास झालाय. कुठल्या गावचं वासरू आहे?
इस्लामपूर.
इस्लामपूरचं.
हा, पाखऱ्या.
काय नाव आहे त्याचं? पाखऱ्या. आज हे होय, जुन्यातला का?
पहिला एक आमचा पाखऱ्या पळत होता. हा, जुन्यातला पाखऱ्या.
आज कुणाबरोबर पळाला पाखऱ्या?
आज वडूजचा लक्ष बरोबर पळाला.
गोडचा लक्ष. गुलाल झालाय का वासराचा आतापर्यंत?
होय होय, झालं.
झालाय? किती झाले ते?
7-8 झाला आतापर्यंत, त्यातलं 5 आड्याला फायनलला राहील.
5 अड्ड्याला राहिलं.
होय होय
वासरू एक नंबर पळतंय.
होय होय होय.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
त्या त्या पिंगळीला काय त्या ह्याच्याबरोबर पळालो, लखनचा चिक्या तुमचा.
होय, चांगली पाहिजे ना.
हा, चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
होय.
मित्रांनो, गोधन काले यांचा बुलेट पण गटपास झालाय. आज कुणाबरोबर नियोजन केलं बुलेट?
आज विकास ड्रायव्हरांचं वासर दुर्गळवाडीच.
कुणाचं? होय. आज गाडी कशी पाहिली हो?
आज गाडी पळायला चांगली, पळायला चांगली.
पाहिली ना? आपण आदतलाच काढतो का जास्त?
नाही नाही, ओपनला पण पळतो, पण आत्ता आदतलाच काढलंय.
होय.
ह्यो पायरा लय दिवस झाले इच्छा होती त्यांची बुलेटवर पळायची, त्यामुळे आज नियोजन केले.
हा, आज नियोजन केलं आणि चांगली गाडी पाहिली तुमची.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला.
या ना इकडे, जाऊ जाऊ ना.
दादा, काय पाहिलंच नाव?
फौजी.
फौजी. कोणत्या गावचा आहे?
मुंबईवरून आलो, पनवेल, ओवला.
मुंबई पनवेल.
ओवला.
आज फौजी कोणासोबत पळाला?
बावल्या.
बाहुल्या कोणता हो?
शारदाबाडी.
शारदा पाटील पुणे यांचा बाहुल्या.
पुणे. यांचा बावल्या.
हा बाहुल्या. आज पायरा तुम्ही टॉपचा केलेला आहे ना?
इकडं या करा ना मला. जायला का पहिला बॉल.
बाहुल्या एक नंबर मधला बैल आहे. हा, चांगलं नियोजन केलेलं मग तुम्ही आज.
हा, 100%.
वासरू तिकडे बिनजोड करतोय का?
बिनजोड.
होय होय.
एक नंबर बोलायला.
आज लय भारी गाडी पाहिली तुमची.
आमचा विश्वास आहे त्याच्यावर.
दोन टांग्यानं पुढे आली गाडी.
100%.
फायनल राहील ना?
100%.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे 51 मध्ये. आज कोणासोबत पळाला?
आज संभाजीनगरचा वासरू होता, त्यासोबत पळाले आमचं.
होय, नवीनच नियोजन केलेलं.
नवीन नियोजन होता. आमचे भाऊ आहेत तुषार शेठ घोरपडे, त्यांचे नियोजन सर्व होईल पळतो इकडे वर आणि त्यांच्याच नावाने पळतो वर. आणि मुंबईमध्ये चिन्मय सूरज पाटील पडलेगाव या नावाने पळतो आमचं.
मुंबईचा बैल आहे.
मुंबईचा बैल आहे, पण इथे आमच्या भावाच्या सारखे संबंध आहेत तुषार घोरपडेसोबत, मग त्यांच्याकडेच असतो बैल.
बिनजोडला वगैरे पळत असेल.
बिंजोडला मथुर सोबत सर्वांसोबत पडलेला आहे.
होय,
मथुर सोबत बिंजोडला पडलेला आहे 26 जानेवारीला आणि भरपूर बिंजोड तयारी भरपूर जिंकलेले आहेत. 90% ते विजय आहेत, त्याला 10% हार आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ही पण गटपास झाले वासरू 51 मध्ये गटपास झाले. आज कोणासोबत वासरू पळालं?
कराडच्या बावड्याच्या बैला बरोबर.
होय.
हा,
आज किती मैदान आहे त्याचं?
वासरा या 4-5 गुलाल आहेत.
4-5 गुलाला येते.
हो.
किती मैदान झाले एकूण?
मैदान 7 झाले, त्यातले 5 मैदान फायनलला राहिले.
5 मैदानाला राहिलं.
हो.
वासरू तुमचं चांगलं पळतंय, नाव करेल पुढं तुमचं.
हो, चांगलं. हो.
कुठल्या उजवीलाच पळतंय फक्त एक साईड.
हा, उजवी एक साईड.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाई नमस्कार.
नमस्कार भैया.
वासरू तुमचं गट पास झालं या 60 मध्ये.
हो, गटपास झाले.
वासराचं शरीर लय भारी आहे या.
हो,
कुठनं घेतलेलं?
हे खरसुंडीतनं घेतलेलं.
होय.
हा, ही पसंत आमच्या सचिन भाऊची.
कोणाची पसंत आहे? होय.
हा, आज महबूब बरोबर पळाला, अपसिंगीच्या महबूब बरोबर.
आज कोणाबरोबर पळालं? होय, चांगली गाडी पळाली.
हो,
किती गुलाल झाले त्याचं?
ह्याचं गाराळ्यावाड्यात गुलाल झाले, तर नंतर पाचवडमध्ये गटपास झालाय आणि आज पेडगावमध्ये गटपास झाला.
चांगले नाव करेल वासरू तुमचं हे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक.